भाग चार. बाळाप्पा महाराजांचे आगमन. स्वामींच्या अक्कलकोटमधील वास्तव्याच्या काळात अनेक भक्त त्यांच्या सेवेत आले, पण स्वामींचे सर्वात जवळचे आणि मुख्य सेवक कोण ठरले? ते होते बाळाप्पा महाराज. ते कर्नाटक राज्यातील बीदर येथील रहिवासी होते, पण त्यांची आपल्या स्वामींवर असलेली निस्सीम भक्ती आणि सेवाव्रत ते खरंच अतुलनीय होतं. चोवीस वर्षांची अखंड सेवा. मित्रांनो, बाळाप्पांनी स्वामींची सलग चोवीस वर्षे सेवा केली. चोवीस वर्षे. आपल्याला माहितीय, स्वामींचा स्वभाव आणि मूड अनेकदा अनिश्चित असायचा. कधी ते खूप प्रेमळ असत तर कधी अत्यंत रागीट. पण आपल्या बाळाप्पांनी मात्र प्रत्येक स्थितीत शांती आणि निष्ठेने सेवा केली. स्वामी काय बोलतायत, त्यांच्या गरजा काय आहेत, हे बाळाप्पांना अचूक समजत असे. भक्तीची कठोर परीक्षा. स्वामींनी बाळाप्पांची कठोर परीक्षा घेतली. एकदा काय झालं, स्वामींनी बाळाप्पांना अनेक वेळा मारले, शिवीगाळ केली आणि तू मला सोडून जा असंही सांगितलं. पण बाळाप्पांनी स्वामींचे ऐकले नाही. ते शांतपणे मार सहन करत स्वामींच्या पायावर पडून राहिले. त्यांची ही पराकोटीची भक्ती पाहून आपल्या स्वामींचा राग शांत झाला आणि त्यांनी बाळाप्पांना प्रेमाने मिठी मारली. राजघराण्याचे संकट आणि स्वामींचे मार्गदर्शन. केवळ सामान्य भक्तच नव्हे तर खुद्द अक्कलकोटच्या राजघराण्यातील व्यक्तीसुद्धा स्वामींच्या चरणी नतमस्तक झाल्या. अठराव्या शतकात राजघराण्यावर राजकीय आणि आर्थिक संकटे आली होती. वारंवार होणाऱ्या इंग्रजांच्या हस्तक्षेपामुळे राजघराणे अस्थिर झाले होते. तेव्हा अक्कलकोटचे तत्कालीन राजे दुसरे मालोजीराजे भोसले यांचे पुत्र स्वामींच्या चरणी आले. स्वामींनी त्यांना राजधर्म शिकवला. त्यांनी सांगितलं, जा प्रजेवर प्रेम करा, नीतीने वागा आणि धर्माचे पालन करा. हेच खरं राजकारण आहे. दुष्काळात मिळालेले वरदान. एकदा अक्कलकोटमध्ये भयंकर दुष्काळ पडला होता. राजाने स्वामींना प्रार्थना केली. स्वामींनी फक्त आकाशाकडे पाहिले आणि पाऊस पडेल असे सांगितले. आणि पहा स्वामींचा महिमा. त्यांच्या या शब्दानंतर लगेचच अचानक मोठा पाऊस सुरू झाला आणि दुष्काळ दूर झाला. या घटनेने राजघराण्याची स्वामींवरील श्रद्धा अधिक वाढली. शिष्य परिवार आणि मठाची व्यवस्था. बाळाप्पांसोबतच सुंदराबाई यासुद्धा स्वामींच्या सेवाव्रती शिष्या होत्या. त्या अत्यंत स्पष्टवक्त्या आणि निडर होत्या. याशिवाय चोळप्पा आणि अनेक साधक स्वामींच्या सेवेत नेहमी तत्पर असायचे. या शिष्यांनीच स्वामींच्या लीलामृताची आणि वचनांची नोंद करून ठेवली. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींच्या महापरिनिर्वाणानंतरही बाळाप्पांनीच त्यांच्या समाधी मंदिराचे बांधकाम आणि सेवा सुरू ठेवली, ज्यामुळे आजचे भव्य समाधी मंदिर उभे राहिले. असे हे आपले भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.